नमस्कार मित्रांनो, इझी लाईफ ऑफ अमरमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रसिद्ध कीर्तनकार बाबामहाराज सातारकर यांच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. पूर्ण नाव नीलकंठ ज्ञानेश्वर गोरे. जन्म 5 फेब्रुवारी 1936. मृत्यू 26 ऑक्टोबर 2023. जन्मस्थान सातारा, महाराष्ट्र. वडील ज्ञानेश्वर गोरे, आई लक्ष्मीबाई गोरे. पत्नीचे नाव रुक्मिणी गोरे. मुले भगवती, रासेश्वरी आणि चैतन्य. कार्यक्षेत्र कीर्तनकार, प्रवचनकार. भाषा मराठी. धर्म हिंदू. राष्ट्रीयत्व भारतीय. पुरस्कार सातारा भूषण, फलटण भूषण आणि महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार. बाबामहाराज सातारकर हे प्रसिद्ध कीर्तनकार होते. वारकरी संप्रदायामध्ये बाबामहाराज सातारकरांचा नाव खूप मोठे आहे. त्यांची अनेक कीर्तने, प्रवचने खूप गाजली आहेत. अशा या ज्येष्ठ कीर्तनकार बाबामहाराज सातारकर यांना आपल्या चॅनलतर्फे मानाचा मुजरा. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये बाबामहाराज सातारकर यांच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.